चलाखीची कला, यशस्वी लोक वापरत असलेले पंधरा प्रॅक्टिकल मंत्र. एक. पहिलं बोलणं नेहमी दुसऱ्याला द्या. एखाद्या नवीन व्यक्तीशी किंवा महत्त्वाच्या चर्चेत सामील होताना लगेच बोलायला सुरुवात करू नका. आधी दुसऱ्याला त्याचे विचार, मते किंवा अनुभव सांगू द्या. जेव्हा एखाद्याला आधी बोलण्याची संधी मिळते, तेव्हा तो जास्त आरामात आणि मोकळेपणाने बोलतो. त्याच्या बोलण्यातून त्याचा स्वभाव, हेतू, ताकद, कमजोरी आणि विचारसरणी स्पष्ट दिसते. यामुळे तुम्हाला पुढचं बोलणं कसं ठेवायचं आणि कोणत्या पद्धतीने त्याच्याशी वागायचं याचा अंदाज येतो. चतुर व्यक्ती नेहमी बोलण्यापूर्वी ऐकते, कारण माहिती मिळवणं हेच तिचं पहिलं शस्त्र असतं. दोन. स्वतःबद्दल सगळी माहिती एकदम उघड करू नका. पहिल्याच भेटीत किंवा ओळखीच्या सुरुवातीच्या काळात स्वतःबद्दल, तुमच्या योजना किंवा आयुष्यातील सविस्तर गोष्टी उघड करू नका. थोडं रहस्य ठेवणं लोकांच्या मनात तुमच्याबद्दल आकर्षण आणि उत्सुकता ठेवतं. जर तुम्ही पहिल्याच भेटीत सगळं सांगितलं तर लोक तुमचं मोजमाप करून टाकतात आणि नंतर तुम्हाला कमी गांभीर्याने घेतात. स्वतःबद्दलची माहिती हळूहळू प्रसंगानुसार, गरजेप्रमाणे द्या. यामुळे तुम्ही नियंत्रणात राहता आणि लोक तुमच्याकडे अधिक लक्ष देतात. तीन. महत्त्वाच्या गोष्टी लिहून ठेवा. मेंदूवर जास्त भार टाकण्याऐवजी महत्त्वाच्या कल्पना, योजना, फोन नंबर, संपर्क किंवा कामांची यादी लिहून ठेवा. अनेकदा उत्तम कल्पना किंवा आवश्यक माहिती अचानक मनात येते आणि आपण ती विसरतो. डायरी, मोबाईल नोट्स किंवा टास्क ॲप वापरून ही माहिती सुरक्षित ठेवा. वेळेवर योग्य गोष्ट आठवली तर ती संधी गमावण्यापेक्षा पकडता येते. हुशार व्यक्ती नेहमी आपली माहिती व्यवस्थित ठेवते, कारण विस्मरण हा मोठा शत्रू आहे. चार. बोलण्याऐवजी प्रश्न विचारून मार्गदर्शन करा. थेट सल्ला देण्यापेक्षा योग्य वेळी योग्य प्रश्न विचारणं ही जास्त चतुराईची गोष्ट आहे. लोकांना थेट सांगितलं की ते कधीकधी विरोध करतात किंवा दुर्लक्ष करतात. पण प्रश्न विचारल्यावर ते स्वतः विचार करतात आणि स्वतःच तो निष्कर्ष काढतात, जो तुम्हाला हवाच असतो. उदाहरणार्थ, हे कर म्हणण्याऐवजी तुला काय वाटतं, या मार्गाने केलं तर चांगलं होईल का, असा प्रश्न विचारला तर त्याला वाटतं की तो स्वतः निर्णय घेतोय, पण दिशा तुमच्याकडूनच मिळते. पाच. दिसण्यावर लक्ष ठेवा. दिसणं म्हणजे फक्त चांगले कपडे घालणं एवढंच नाही, तर स्वतःला नीटनेटके, स्वच्छ आणि आत्मविश्वासाने सादर करणं. पहिल्या भेटीत लोक तुमचं व्यक्तिमत्व शब्दांपेक्षा जास्त तुमच्या पोशाख, स्वच्छता आणि वावरण्याच्या पद्धतीवर मोजतात. नीटनेटके केस, योग्य प्रसंगाला योग्य पोशाख, स्वच्छ बूट, सुगंध आणि सरळ उभं राहणं ही छोटी छोटी गोष्ट तुमचं व्यक्तिमत्व उंचावतात. चांगलं दिसणं म्हणजे महागडे ब्रँडेड कपडे नव्हे, तर साधे पण स्वच्छ, इस्त्री केलेले कपडे आणि प्रसंगाला साजेसं वर्तन. जर तुम्ही मुलाखतीला जात असाल तर फॉर्मल पोशाख, एखाद्या फ्रीलान्स क्लायंट मीटिंगला जात असाल तर बिझनेस कॅज्युअल कपडे. हुशार व्यक्तीला माहिती असतं की पहिली छाप बदलणं कठीण असतं, म्हणून ती पहिली छापच प्रभावी ठरते. सहा. गप्प बसण्याचं कौशल्य शिका.
कधी बोलायचं आणि कधी शांत राहायचं हे ओळखणं ही चतुराईची खूण आहे. बरेच लोक वादाच्या भरात किंवा भावनेच्या ओघात जास्त बोलून स्वतःचं नुकसान करून घेतात. हुशार व्यक्ती मात्र अशा वेळी गप्प राहते आणि निरीक्षण करते. गप्प बसल्याने तुम्हाला दोन गोष्टी मिळतात. एक म्हणजे दुसऱ्याला स्वतःबद्दल जास्त माहिती देण्याची संधी आणि दुसरं म्हणजे तुमची प्रतिमा शांत, संयमी आणि समजूतदार अशी राहते. उदाहरणार्थ, एखाद्या मीटिंगमध्ये गरमागरम वाद चालू असेल आणि तुम्ही गप्प राहिलात तर लोक तुमच्याकडे निर्णय घेणाऱ्या व्यक्ती म्हणून पाहतात. योग्य क्षणी बोलून तुम्ही प्रभावी ठरता. बाकीच्या वेळेस शांत राहणं तुम्हाला जास्त ताकद देतं. सात. शब्द वापरण्यापूर्वी त्याच्या परिणामांचा विचार करा. शब्द म्हणजे शस्त्र. एकदा वापरले की ते परत घेता येत नाहीत. चुकीच्या वेळी चुकीच्या व्यक्तीला कठोर शब्द वापरल्यास वर्षानुवर्ष बांधलेलं नातं तुटू शकतं. हुशार व्यक्ती बोलण्याआधी दोन सेकंद थांबते. परिस्थिती, वेळ आणि श्रोता याचा अंदाज घेते आणि मगच शब्द निवडते. उदाहरणार्थ, एखादा कर्मचारी चूक करतो तेव्हा लगेच रागावण्याऐवजी ही गोष्ट दुसऱ्या पद्धतीने केल्यास चांगलं होईल असं सांगितल्याने तो शिकतो, घाबरत नाही. याउलट योग्य वेळी दिलेलं खरं कौतुक नातं दहा पट मजबूत करतं. चतुर लोकांना माहिती असतं की शब्दांनी युद्ध सुरू करता येतं आणि शब्दांनीच ते थांबवता येतं. आठ. इतरांची ताकद ओळखून ती वापरा. तुमच्या आजूबाजूच्या प्रत्येक व्यक्तीकडे काहीतरी विशेष कौशल्य असतं. एखादा उत्तम संवादक, एखादा तांत्रिक तज्ज्ञ, तर कुणाला नेटवर्किंग चांगलं जमतं. हुशार व्यक्ती या ताकदी ओळखते आणि त्याचा उपयोग योग्य वेळी करते. हे फक्त काम सोपवण्याबद्दल नाही, तर माणसांच्या क्षमता वाढवण्याबद्दल आहे. उदाहरणार्थ, तुमच्या टीममधला एक सदस्य सोशल मीडिया हाताळण्यात उत्तम असेल तर त्याला ती जबाबदारी द्या. यामुळे तुम्हाला चांगला परिणाम मिळेल आणि तो व्यक्तीही आपली ताकद ओळखेल. हुशारी म्हणजे स्वतः सगळं करणं नव्हे, तर योग्य लोकांना योग्य जागी ठेवणं. नऊ. तुमच्या यशाबद्दल गर्व नको, काम तुमच्यासाठी बोलेल. यश मिळाल्यावर ते जाहीर करावं असं वाटणं स्वाभाविक आहे, पण सतत स्वतःचं कौतुक करणं लोकांना नकोसं होतं. खरंच हुशार व्यक्ती आपल्या कृतीमधून, कामाच्या दर्जातून आणि परिणामातून आपली किंमत सिद्ध करते. उदाहरणार्थ, तुम्ही एखादं मोठं प्रोजेक्ट यशस्वी केलं असेल तर त्याबद्दल गर्वाने सांगण्यापेक्षा पुढचं काम अजून चांगलं करून दाखवा. लोक तुमचं नाव आपोआप घेतात. तुम्हाला बढती मिळते, संधी मिळतात. कारण लोकांना कमी बोलणारा पण जास्त करणारा व्यक्ती जास्त विश्वासू वाटतो. दहा. थोडा वेळ लोकांना वाट पाहायला लावा. नेहमी लगेच उपलब्ध होणं, लगेच उत्तर देणं हे तुमच्या वेळेचं मूल्य कमी करतं. हुशार व्यक्ती योग्य प्रमाणात विलंब करते. उदाहरणार्थ, तुम्हाला एखादा महत्त्वाचा मेल आला तर लगेच उत्तर न देता काही तासांनी नीट विचार करून उत्तर द्या.
यामुळे लोकांना वाटतं की तुम्ही विचारपूर्वक निर्णय घेता. मात्र हे इतकं टोकाचं करू नका की लोक तुमच्यावर नाराज होतील. योग्य विलंब हा तुमच्या वेळेचं महत्त्व वाढवतो आणि तुमचं व्यक्तिमत्व व्यस्त आणि मागणी असलेलं दाखवतो. अकरा. पैशाच्या वापरात चातुर्य ठेवा. पैसा हा फक्त खर्चासाठी नसतो, तर गुंतवणुकीसाठी असतो. हुशार व्यक्ती पैशाचा उपयोग स्वतःच्या कौशल्य, ज्ञान आणि भविष्य उंचावण्यासाठी करते. उदाहरणार्थ, फॅन्सी गॅजेट घेण्याऐवजी एखादा ऑनलाईन कोर्स खरेदी करणं किंवा कामासाठी उपयोगी टूल विकत घेणं दीर्घकाळात जास्त फायदा देतं. फुकटच्या गोष्टींवर पैसा उडवणं म्हणजे संधी गमावणं. पैशाचा योग्य वापर म्हणजे आजचं सुख आणि उद्याचा फायदा या दोन्हींचा समतोल साधणं. बारा. माहिती योग्य वेळी द्या. सगळी माहिती एकदम देणं कधीकधी तुमचं नियंत्रण कमी करतं. हुशार व्यक्ती परिस्थितीनुसार योग्य वेळी योग्य प्रमाणात माहिती देते. उदाहरणार्थ, एखाद्या प्रोजेक्टबद्दल क्लायंटला सगळी प्रगती एकदम सांगण्यापेक्षा टप्प्याटप्प्याने सांगितल्यास त्याला सतत उत्सुकता राहते आणि तुम्हाला पुढच्या टप्प्यावर जास्त प्रभाव टाकता येतो. माहितीचं वेगळं व्यवस्थापन हे चातुर्याचं लक्षण आहे. तेरा. लोकांचं नाव वापरा. बोलताना एखाद्याचं नाव घेतल्याने त्याला आपलेपणा आणि आदर जाणवतो. उदाहरणार्थ, छान काम केलं एवढं म्हणण्यापेक्षा राजेश, छान काम केलंस असं म्हटलं तर परिणाम दुप्पट होतो. हुशार लोकांना माहिती असतं की नाव ही व्यक्तीची सर्वात गोड ओळख आहे आणि ती वापरून तुम्ही नात्यात ऊब आणू शकता. चौदा. शत्रूला फक्त दहा टक्के माहिती द्या. ज्याच्यावर पूर्ण विश्वास नाही त्याला सगळी योजना सांगणं म्हणजे स्वतःचं नुकसान करणं. हुशार व्यक्ती आपल्या पत्त्याचा काही भाग लपवते. फक्त तेवढीच माहिती द्या ज्यातून तो चुकीचा अंदाज बांधेल किंवा ज्याने तुम्हाला नुकसान होणार नाही. अशाने तुमच्याकडे नेहमी वर चष्मा राहतो. पंधरा. एक पाऊल पुढचा विचार करा. हुशार लोक नेहमी भविष्याचा विचार करून चालतात. पुढे कोणत्या अडचणी येऊ शकतात, कोणत्या संधी मिळू शकतात आणि त्यासाठी आत्ताच काय तयारी करावी लागेल हे ते आधीच ठरवतात. उदाहरणार्थ, तुम्ही व्यवसाय करत असाल तर फक्त सध्याचा बाजार न पाहता पुढच्या वर्षी कोणते ट्रेंड येतील हे शोधा आणि त्यानुसार तयारी करा. ही सवय तुम्हाला इतरांपेक्षा नेहमी एक पाऊल पुढे ठेवते. आजच्या व्हिडिओमधील विचार आवडले असतील, पटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.